Hello friends, welcome back to my channel. तर मी आज पुन्हा आली आहे तुमच्या सगळ्यांच्या भेटीसाठी आणि लास्ट इयर मी तुम्हाला माझी पुन्हा जत्रा दाखवली होती, पण पुन्हा आज मी माझी गावची तुम्हाला शेअर करवते. सिस्टर माझी रेणुका गोलगप्पा पाठीमागे आहे आणि पूर्ण दिसते पुढे. ही सगळी माझी फॅमिली आहे ही टोटली. ओके, आणि आम्ही आता सगळेजण चाललेलो आहोत डोंगरावरती. तुम्हाला मी पुन्हा आज डोंगराच्या वरचा व्ह्यू सगळा दाखवणार आहे. ओके, हो, आम्ही आता सगळेजण बघा सगळे चालत चालत आम्ही आता चाललेलो. छोटी आमची मिनी जत्रा आहे बघा, पाहू शकता. बघा इकडे पण जम्पिंग रॅम्प, हे बघा एक छोटं स्मॉल दुकान, ही समृद्धी, हे पाठीमागे पण आहे ताई दाजी. हे बघा खाऊचे स्टॉल आहेत छोटे छोटे मस्त असे. एकच आहे, पुढे पण एक आहे I think maybe shop. आता उद्या इथे ह्या ठिकाणी तमाशा भरणार आहे, ऑर्केस्ट्रा असणार उद्या संध्याकाळी ऑर्केस्ट्रा, तर दुपारी तमाशा असणार आहे. हे बघा हे छोटे मोठे स्टॉल. हा
आमच्या घरातले सगळे डोळे.
ही आमची ग्रामपंचायत, आमचं गाव आहे आरडगाव. ही पंचायत आहे, ग्रामपंचायत आहे. सगळे थांबलेले आहेत. हा आमच्या आदुली, हा बघा आदूला हाय कर, आदू बाबडी हाय कर. हाय. असे चालले बघा सगळी माझी पूर्ण फॅमिली ही. हो, ही सगळी पूर्ण आमची काकडे फॅमिली, काकडे परिवार आहे आमचा सगळा हा. बघा ही नेक्स्ट.